बाथरूमातल्या भिंती साऱ्या
सुवासिनी झाल्या.
बाथरूमातल्या भिंती
साऱ्या सुवासिनी झाल्या.
हो. आता टिकलीचं काय खरंय का? टिकली तर टिकली, नाही तर बाई संसारातनच हुकली. आता ह्या म्हातारीने बघ, ह्या पुढे बसलेल्या कसं रुपया एवढं कुंकू लावलंय. काय देवाची टाप आहे, अजून 15 वर्ष म्हातारा हलवायची. हलेल का म्हातारी? हलेल, पण म्हातारा राहील का नाही तसं? अरे ताकद आहे त्या कुंकवात. पहिलं किती गोड होतं, आता जुनं जुनं ते गेलं, सारं नवं नवं आलं. लावलं या केळ अन उगावलं रताळ. झालं का नाही? असलंच व्हायला लागलं. पहिला काळ किती चांगला होता बाबा. जाऊया का थोडं पहिल्या काळात? येता माझ्या माग? पहिलं काळ होतं, धर्म होता, संस्कृत होती, बायांना वागायचं कळत नव्हतं, वागायचं कळत होतं. आता कळतंय तरी बी नीट वागना त्या. आता ह्या जुन्यातल्या बायका आहेत, त्यांना काय म्हणली बाई मी डोक्यावर पदर घ्या म्हणून, पण कशा घेऊन बसल्यात? नका घेऊ आता, कोणी एखादीला घेऊ सुद्धा नको. तो ती मागची मावशी उलती पालती होती. आणि पदर कुठं घेतलाय माहितीये का? डोंगराखाली बसायला. पदर राहिला त्या स्टोनला झटकं देती चार वेळा, त्यानंच फास द्याव्या आणि माराव्या. कुणी बाय काढलं ती स्टोनचं याड. पण असो, पहिलं कसं होतं, उठल्यापासूनच देवाचं नाम असायचं, उठल्यापासूनच भक्ती चालू व्हायची. माझ्या मागे येता सगळ्या? येता का? म्हणणार ना माझ्या माग? अग कोंबड्यानं बांग दिली मला ग बाई, त्या तान बरीच केली
मात सासूबाई बरीच केली मात, होय, बरीच केली मात सासूबाई बरीच केली मात, हो हो बरीच केली मात सासूबाई बरीच केली मात.
अहो आडाचं पाणी शेंदाय गेली, सासू माझी उलटून पडली त्या. एका जनार्दनी सगळंच जाऊ द्या, आत्या बाई रंगून जा भजना. अशी ही मावशी, सासू आणि सासरा. पण त्यांना मात्र माझा फार कंटाळा आला, मलाही त्यांचा कंटाळा आला. पण ही कारभारी तरी दिसतं एवढं साधं आहे बाई. मावशी आकरेशनी गाड किरड्याचं खराब आहे, पण तुम्हाला सांगते, मी म्हणून बरोबर आहे, सगळ्या अशाच म्हणते त्या, मी म्हणून टिकली. चांगलं आहे, पण बाबा सारखा येतो माझ्यापाशी बसतो आणि म्हणतो, दोघी गेल्या पळून आणि ही कशी राहिली, दोघी गेल्या पळून. तेव्हा भारतीताईनं मला सांगितलं, किरड्याच्या पहिल्या दोन बायका पळून गेल्या होत्या ह्याच्या त्रासानं कटळून कटळून मला फसवून आणली होती. पण मावशी मी बी काही कच्ची आहे का? एवढ्या माणसात अंगावल्या साड्या फिडती म्हणजे हाय का हिंमत एवढ्या एवढ्या कुणाची तरी? कच्ची आहे का मी? म्हणलं दावायचं ह्याला बी भारुडातला हिसका. दुसरा दिवस असाच झाला, मी आपलं 15 दिवसाचं मुरवान घेतलं आणि डेऱ्यात घुसळायला सुरुवात केली. आलं ना कडला बसलं आणि तसंच म्हणलं, दोघी गेल्या पळून आणि ही कशी राहिली, दोघी गेल्या पळून.
उठून चाललं होतं, पेंटीला धरून वडलं आणि खाली बसावलं. बसा म्हणलं खाली. एवढ्या दिवस झालं तुमचं ऐकते, आता जरा माझं पण ऐका. माझं पण ऐका म्हटल्यावरती बोल म्हणले, तुझं काय म्हणते? बायांनो माझ्या मागं म्हणू लागणार ना तुम्ही?
हो.
म्हणू लागणार ना?
हो म्हणा.
मी काय म्हणले सांगू? अगं फिरतोय रवी घुमतोय डेरा, फिरतोय रवी घुमतोय डेरा,
फिरतोय रवी घुमतोय डेरा, फिरतोय रवी घुमतोय डेरा,
ए म्हणा की गे, फिरतोय रवी घुमतोय डेरा, फिरतोय रवी घुमतोय डेरा.
फिरतोय रवी घुमतोय डेरा, फिरतोय रवी घुमतोय डेरा,
अगं तुम्हाला फेफर आलं, तुम्हाला वाजवा की टाळ्या. फिरतोय रवी घुमतोय डेरा, फिरतोय रवी घुमतोय डेरा.
फिरतोय रवी घुमतोय डेरा, फिरतोय रवी घुमतोय डेरा.
अन तुझ्या सकट झाल्यात बारा ये रे वा विठ्ठला.
तुझ्या सकट झाल्या बारा ये रे बा विठ्ठला.
हो, तेव्हा त्याला कळलं त्याचा 13वा नंबर आहे म्हणून. मी तरी कच्चे वेदाजी जाईल तिथं मला नवा नवरा आहे. पण असो, हा नवरा काय मला नको. आता ह्या संसाराला कटाळले आणि मी काय करते, इथनं जाते पंढरपूर तुळजापूर गाडी धरते. तुम्ही म्हणाल अगं नवऱ्याला कंटाळीस, ही सोन्यासारखी तुझी लेकरं आहेत त्यांच्यासाठी तरी राहा. मावशी बाया सगळ्याला कंटाळते त्या, पण लेकराकडे बघूनच दिवस काढते त्या का नाही? काढते त्या का नाही? का तर म्हणते त्या लेकराचा हाल नको आपल्याशिवाय, काय करायचं म्हणून शिना ह्यांच्या हाताखाली दिवस काढतात. पण सांगू, माझी लई गुणाची लेकरं मिठाच्या खड्यावाने येते बघ, तिथं बी बघ कट्ट्यावर येते बसले, ती मोठी मोठी येते बघ माझी. कुठे गेला ओम्या? ए कार्ट्या, ओम्या बघ थोरला माझा. हो, ओम्या थोरला आणि तो झाडून नाचावतोय ते कोण? सुब्या वय. ओम्या थोरला आणि सुब्या त्याच्या मोरला. तरी माग तरी पोरं मावशी, पण लेकरं फार माझी गुणाची. दाखवू का त्यातलं एखादं माझं लेकरू? दाखवू. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
ओ कसं बाबळीच्या खोडावर बसल्यावाने बसलं. हा होय, बसलं का नाही बघा वर सर कसा आहे.
बाबुराव शेवाळे यांच्याकडून 50 रुपये बक्षीस आले.
कोण कोण?
बाबुराव शेवाळे.
बाबुराव शेवाळे.
हा.
कुठे आहेत ते कळतील का मला? जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. बाबळीच्या झाडाला बांधून ठेवते कोकरू, बाबळीच्या झाडाला बांधून ठेवते कोकरून, बाबुराव म्हणजे माझ्या जीवाचं पाखरू. आता मावशी कसं लेकरू आहे माझं, हा आहे का नाही गुळाची ढेप?
खोबऱ्याचा गुंडा आहे मग कसा बसलाय जणू काय तीन चाकी टमटम मध्ये बसला. त्याला बी किरड्याला बरं वाटतं या. पिंट्या, तुझं नाव काय? साई. मी साई म्हणला की तू म्हणायचं वग मम्मी. हा बरोबर ना? नाही म्हणायचं, म्हणायचं म्हणायचं असं नाही म्हणायचं, टेन्शन मध्ये म्हणायचं. साईराज, हा म्हण. ए साईराज, किरड्या कुठं गेलता सकाळपासून?
फिरायला.
किरड्या बापाव गेलाय बघ, दिवसभर बोंबलत हिंडतो या, काम नको, धंदा नको, शाळा नको, काय नको. पण मावशी किती बी केलं तरी लेकराशिवाय आईला माया आहे का? नाही ना. साईराज, त्याला बी वाटतंय बरं झालं असली मम्मी परत मिळायची नाही. हो, पण मला सांगा, होय भारतीताई, मला सांगा, ए महिला मंडळ माग त्या बाल्कनीत बसलेल्या, इकडं अंधारात खोपदाडात बसलेल्या, काहीतरी निघावून चावावं तेव्हा तुम्हाला कळल बघ. मगातपासून सांगते मैदानात या, मैदानात या, तिथं शिरते या. मला सांगा, एवढ्या एवढ्या त्याची आई सोडून कुणी बी लेकरू उचलावं, तिला मम्मी म्हणेल का? अरे शांती ब्रह्म एकनाथ बाबांचं भारुड आहे बाबा हे. मला मम्मी म्हणल त्यात काय नवल आहे, मुक सुद्धा बोलायला लागतं या. अरे बहिऱ्याला ऐकाय येतंय, आंधळ्याला दिसतंय आणि लंगड सुद्धा चालायला लागतंय. एवढी माझ्या परमार्थाची ख्याती आहे. तुम्हाला वाटल सोंग म्हणून उचलून घेतलं का काय? नाही बाबा, ह्याला सुद्धा प्रमाण आहे दाजी, ह्याला सुद्धा प्रमाण आहे. तुका म्हणे नाही विश्वास ज्या म्हणीन पाहावे पुराण विचारून.
विचारू नये.
तुम्ही म्हणाल काय ह्याला प्रमाण आहे? सांगू सांगू का ह्याचं परमार्थातलं आमच्या प्रमाण मग व्यवहारात येते. लेकुराचे हित वाहे माऊलीचे
बाई माऊलीचे तिथाशी कळवळ्याचे जाती, हा लेकुराचे हिताशिवाय माऊलीचे तिथाशी कळवळ्याच्या जाती, अशा कळवळ्याच्या जाती, अशा कळवळ्याच्या जाती, अशा कळवळ्याच्या जाती, अशा कळवळ्याच्या जाती.
ओ बापाव गेलाय बघ किरड्या नुसता. वायच वाजलं की लगेच डुंगान हली येतो, वायच वाजलं की लगेच चुळबुळ चुळबुळ करतो. पण असो, लेकरू फार छान आहे आणि रडायला लागलं तर थांबत सुद्धा नाही, पण शेवटी आईलाच माया फुटते.
आणि रडतय माझ बाळताना,
साईर ओ थांबा दादासाहेब, हेच गोकुळात यशोदा मातेला भगवान श्रीकृष्ण त्रास द्यायचा आणि भगवान श्रीकृष्ण त्रास द्यायला लागला की यशोदा माता गवळण म्हणायची आणि अंगाई गायची. ती कशी सांगायची तुम्हाला? रडतय
रडतय माझ बाळताना
रडू नको, रडू नको.
आणि समजविती राहीना, काय सांगू तुला, कसं बोलू तुला, राधे झोका दे झोका दे झोका दे, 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 राधे झोका दे झोका दे झोका दे.
ही पाय पसरून बसलेलं काय नाव आहे त्यांचं? हा, दिलीप भाऊ. बरं आहे बाया, दिवस लागला मावळायला आणि म्हातारी लागली चावळायला. तुमच्यात बरा खेळ आहे, पण असो, त्यांचं सुद्धा नाव घेते बाई आणि त्या दोघांना सुद्धा सोड चिठ्ठी देते. काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत, काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत. दिलीप महाराज, मला तुमच्याशिवाय मुळीच नाही करमत. एक काम करते दादा, ठरल्याप्रमाणे पीटी मास्तरचा हात धरून जाते, त्याच्याशिवाय मला काय गत्यंतर आता समोर होती दिवळी त्यात ठेवते विट्टी, समोर होती दिवळी त्यात ठेवते विट्टी.
हा. नाही.
पीटी मास्तरांचं नाव काय? मुकुंद महाराज. हे टाळ्या वाजवा ग, माझ्या श्रीकृष्ण भेटला मला, साक्षात मुकुंद. मुकुंदा मुकुंदा कृष्णा मुकुंदा मुकुंदा. हो, मुकुंद महाराज भेटले. समोर होती दिवळी त्यात ठेवते विट्टी. विनोद महाराजांना, दिलीप महाराजांना देते सोड चिट्टी आणि मुकुंद महाराजांना मारते कडकडून मिट्टी. त्यांचं नाव घेतलं की बघ ही म्हातारं नादावलं टोपीवालं. ही तुमच्या दोघाच्या मध्ये बसलेलं, ही ही इकडचं अलीकडचं, ही म्हातारं फड्यावालं गुलाबी फळ. हा, काय नाव त्यांचं? हा, सुनील बापू, विनायक पाटील, सुनील पाटील. वा वा, पाटलांसाठी जोरदार टाळ्या वाजवा. रुंजून जुन्यात उभी होती पुण्यात, पुण्याचा बाजार, म्हशी घेते हजार, लांब लांब शिंगाच्या, शेर शेर दुधाच्या म्हशी आणते चारून, धार काढते धरून, दुधाचा करते खवा. सुनील पाटील, तुम्ही दमानं जेवा, जेवाय तोंडी लावाय करते भजी, भाज्याचा लागल ठसका, गपचूप जेवा नाही तर दावीन ह्या राधीचा हिसका. चला, आता काय करते, ह्या पीटी मास्तरांचा हात धरते आणि इथनं सरळ काय करते, तुळजापूर गाडी धरते. आणि तुळजापूर गाडी धरून काय करते, त्या तुळजापूरला जाते आणि त्या तुळजा भवानीला सांगते, हे तुळजा भवानी माते, जशी तू छत्रपती शिवाजी महाराजांना, जशी तू धर्मवीर संभाजी महाराजांना पावली, तशी तू मला हाताचं वेटोळं घालून बसलेली. जर कोणी दत्त संप्रदायातला, नाम संप्रदायातला, आनंद संप्रदायातला, नाथ संप्रदायातला असेल तर त्याला माहित असेल, त्या 3.5 हाताचं वेटोळं घातली तिला कुंडलिनी म्हणायचं. आणि ज्या वेळेस ती हळूहळू हळूहळू भक्ती फुलायला लागते आणि भक्तीचं रंग उमटायला सुरुवात होत्यात, त्यावेळेस ती एक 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 वेटोळा बिंबीपासला सोडते. विश्वास बसत नसला तर बिंबीच्या खाली दाबून बघा, कठीण भाग लागतोय. इथं नाही, घरी गेल्यावर जायचं बघायचं. साबरीच आहे ती इथली एक. घरी गेल्यावर बघा. मग ती 3.5 हाताची वेटोळ घातलेली कुंडलिनी शक्ती जोपर्यंत सद्गुरू डोक्यावरती हात ठेवत नाही तोपर्यंत खेळत नाही. त्यासाठी सद्गुरू केले पाहिजेत, गुरु केले पाहिजेत. आणि वारं कसं असतं तुम्हाला सांगू? त्या खोट्या वाऱ्याच्या नादाला लागून काय करायचं सांगू का? दोनच शब्द सांगते, वारं कसं असतं. अरे वारी वारी जन्मा मरणाची वारी,
वारी वारी जन्म मरणाची वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, तू वर ईश्वर वरदे संजीवनी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, तू वर ईश्वर वरदे संजीवनी.
कसं पाहिजे? वारी वारी जन्मा आणि हारी पडले आता संकट संकट निवारणार वार पाहिजे का संकटात टाकणार वार पाहिजे?
निवारी. संकट.
लक्षात येतंय ना आपली भक्ती कुठं चालली या? अरे तेच कळायसाठी शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी भारुड लिहिली बाबा. आता काय करते, जाते आणि पुढच्या पात्रासाठी तयार होऊन येते.